कराडचा जो ऐतिहासिक प्रवेश आहे की ज्याच्यासाठी अनेक वर्ष आम्ही पाणी घालत होतो, वाट बघत होतो आणि आज तो प्रत्यक्षात येतो आहे. म्हणजे जाधव वहिनी मान्यच करतील की किती वेळा आपण भेटलो आहोत. पण मी नॉर्मल लाईफ जगत असतानाही खूप आध्यात्मिकता जाणतो, जपतो. तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते, तसं ती आज वेळ ठरली होती. त्याप्रमाणे खूप मोठा प्रवेश आज या ठिकाणी होतो आहे. अतुल बाबा 14ला विधानसभा लढले, थोडक्यात हरले. अतुल बाबा 19ला विधानसभा लढले, थोडक्यात हरले. तर त्या प्रत्येक वेळेला त्यांना ज्या मतांनी, आणि मग कराड नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आला परंतु खाली मेजॉरिटी नाही आली. मलकापूर नगरपालिकेत तर मी गल्ल्या गल्ल्यात फिरलो, 128 मताने नगराध्यक्ष पडला. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये प्रयत्ने रगडिता वाळूचे कण त्यातून निघे तेल असं म्हणतात की जर प्रयत्नपूर्वक वाळूचे कण जरी रगडले तर शेंगदाण्यासारखं त्यातून तेल निघतं. अतुल भोसलेने असं प्रयत्नपूर्वक ते वाळूचे कण रगडले, सोडला नाही, पाठपुरावा पाठपुरावा पाठपुरावा. आता अशी स्टेज आली की कराड आणि मलकापूरला काही शिल्लकच राहत नाही आहे. त्यामुळे या दोन्ही नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येतील. त्यातले कराडचे प्रवेश पहिले करतो. दुसराही मागोमाग मूळ कोल्हापूर जिल्ह्यातला ज्याच्या वडिलांनी विधानसभा लढवली होती असा एक प्रवेश आहे, तोही आपण करू. प्रामुख्याने या सगळ्या कराड ग्रुपचे नेते अरुणराव जाधव, या अरुणराव, त्यानंतर श्रीमती शारदाताई जाधव या ज्या कराडच्या रवीजी नगराध्यक्ष होत्या, या वहिनी या, आणि अरुणराव पण या. पहिले दोन नावं अतिशय आपल्या सगळ्यांचे नेते म्हणून नीट प्रवेश करून घेऊ, बाकीच्या नाही बोलू. त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे तितकेच मातब्बर अशोकअण्णा भोसले, आनंदराव पालकर, शिवाजीराव पवार, चंदाराणी लुनिया, अतुल शिंदे, विनायक विभुते, आशुतोष जाधव, श्रीमती अरुणा शिंदे, रमेश लोणिया या सगळे रांगेने.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या सर्व मान्यवर.